महाराष्ट्र राज्याच्या इतिहासात प्रथमच 10,000 पदांसाठीची मेगा अनुकंपाची भरती प्रक्रिया आहे ही होणार आहे. पाहू शकता, या संदर्भात शासनाने मान्यता दिली असून त्याबाबतची अपडेट आपल्याकडे प्राप्त झाली आहे. हे विस्तारित अपडेट आपण जाणून घेऊयात की अनुकंपा जागांसाठीची 10,000 जागांसाठीची जी भरती प्रक्रिया आहे कशा पद्धतीने राबवली जाणार आहे. पाहू शकता, यामध्ये अनुकंपाच्या 10,000 जागा भरल्या जाणार आहेत. राज्याच्या इतिहासात प्रथमच एकाच वेळी ही मोठी पदभरती प्रक्रिया जी आहे ही राबवली जाणार आहे. राज्य सरकारच्या भरती प्रक्रियेमध्ये दुर्लक्षित असलेल्या अनुकंपा तत्वावरील भरतीचा अनुरोध गेल्या 15 सप्टेंबरपर्यंत भरण्यात येणार आहे. पाहू शकता, म्हणजे 15 सप्टेंबर म्हणजेच 10 ते 15 दिवसामध्येच पूर्ण जे अनुकंपाच्या जागा आहेत जवळजवळ 10 ते 15,000, 10 ते 9 ते 10,000 जागा ज्या आहेत या भरल्या जाणार आहेत. राज्यभरातील विविध विभागांमध्ये असलेल्या सुमारे 10,000 जागांचा अनुकंपा तत्वावरील अनुशेष या मोहिमेमुळे भरला जाणार आहे. कायदेशीर आणि किचकट सरकारी नियमांमध्ये अडकलेली अनुकंपा भरती प्रक्रिया सामान्य प्रशासन विभागाने केवळ एका सुटसुटीत आदेशात आणून पाहू शकता बसवली आहे. आणि कित्येक वर्ष रखडलेल्या 9,658 अनुकंपाच्या नियुक्त्या येत्या 15 सप्टेंबरपर्यंत करण्याचे आदेश जे आहेत विभागाने हे काढले आहेत. इतक्या मोठ्या प्रमाणात एकाच वेळी अनुकंपाची भरती राज्याच्या इतिहासात प्रथमच होणार आहे. आणि त्याचमुळे पाहू शकता नुकत्याच लोकसेवा आयोगाच्या माध्यमातून झालेल्या 7,000 लिपिकांची सुद्धा भरती प्रक्रिया ही 15 सप्टेंबरपर्यंत पूर्ण करण्याचे आदेश सामान्य प्रशासन विभागाने काढले आहेत. आणि या भरतीमध्ये पंचायत राज आहे पाहू शकता, त्याचबरोबर इथे पाहू शकता जिल्हा परिषदा, महानगरपालिका, ग्रामीण विकास आणि शहरी विकास संस्थांसह विविध विभागांचा समावेश आहे. या भरतीच्या संदर्भातील क आणि ड वर्गाच्या अनुकंपांच्या फाईल मंजुरीसाठी मुख्य सचिवांपर्यंत येत असल्याने वर्षानुवर्ष या नियुक्त्या रखडल्या जातात. आता पाहू शकता हे अधिकार जिल्हाधिकारी कार्यालय आणि नियुक्ती अधिकाऱ्याला देण्यात आले आहेत. तसेच 2 वर्षात अर्ज करण्याचा कालावधी 5 वर्षापर्यंतचा करण्याची मुभासुद्धा देण्यात आली आहे. यामुळे पाहू शकता कुटुंबातील कर्ता व्यक्ती गमावल्यानंतर सरकारी नोकरीकडे आशेने पाहणाऱ्यांची प्रतीक्षा या निर्णयामुळे संपणार आहे. यामध्ये पाहू शकता ड वर्गातील जी अट आहे ती सुद्धा शिथिल करण्यात आली आहे. अलीकडच्या काळात ड वर्गाच्या जागा या बाह्य संस्थांमार्फत कंत्राटी पद्धतीने भरल्या जात आहेत. तर पाहू शकता त्यामुळे ड वर्गाची प्रतीक्षा यादी लांबतच होती. अखेरीस नवीन आदेशानुसार गट क साठी सरळ सेवा कोट्यातील रिक्त पदांच्या 20%, गट ड साठी 2 वर्षासाठी 20% मर्यादेची अट शिथिल करण्यात आली असून रद्द करण्यात आलेली पदे पुनरुज्जीवित करून त्या जागांवर नियुक्ती देण्याचा महत्त्वपूर्ण जो निर्णय आहे हा घेण्यात आला आहे. सरकारने नवीन प्रशासकीय सुधारणांची चौकट तयार करण्यासाठी तामिळनाडू, ओडिशा, बिहार आणि गुजरातमध्ये लागू केलेल्या प्रशासकीय सुधारणांचा देखील अभ्यास केला आहे. तर या अंतर्गत आपल्यासाठी सगळ्यात महत्त्वाची, अत्यंत महत्त्वाची किंवा आनंदाची बातमी अशी म्हणू शकता. पाहू शकता, अनुकंपाच्या ज्या रखडलेल्या 9658 जागा आहेत, या 658 जागांसाठीची जी पदभरती आहे 15 सप्टेंबरपर्यंत त्यांना नियुक्ती मिळणार आहे. आता अनुकंपा म्हणजे काय हे तुम्हाला या अगोदर माहीत असेल. पाहू शकता, ज्या जे आता जे यामध्ये पाहू शकता अनुकंपामध्ये जे सरकारी कर्मचारी आहेत, सरकारी कर्मचारी त्यांच्यामध्ये कर्ता व्यक्ती जो आहे सरकारी कार्यालयामध्ये कामाला असलेला, त्याच्यानंतर मृत पावलेल्या जे सध्या जे यामध्ये पाहू शकता ज्याच्यामध्ये जे कर्ता व्यक्ती गमावल्यानंतर नोकरीकडे आशेने पाहणारे जे तरुण आहेत यामध्ये अनुकंपा या तत्वावर मोडतात. तर अनुकंपा तत्वावरील जे उमेदवार असतील त्यांच्यासाठी ह्या 10,000 जागा भरले जाणार आहेत. या संदर्भात शासनाकडून हा आदेश काढण्यात आला आहे. 15 सप्टेंबरमध्ये पाहू शकता 10 ते 15 दिवसामध्येच सगळ्यांना एक वेळीची नियुक्ती जी आहे हे दिली जाणार आहे. तर या संदर्भात शासन निर्णय, त्याचबरोबर पुढच्या ज्या महत्त्वाच्या अपडेट आहेत, महत्त्वाची माहिती ही आपल्याकडे लवकरच प्राप्त होईल. या सगळ्या महत्त्वाच्या अपडेट मिळवण्यासाठीच नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.